तालुक्यातील आपले बांधव ग्रामपंचायत अधिकारी प्रकाश बाविस्कर यांनी प्रशासनाच्या जाचाला कंटाळून काल आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सर्व जिल्ह्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. खरं तर प्रशासनाच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करेपर्यंत प्रशासन जर त्रास देत असेल तर आपल्याला काहीतरी ठोस भूमिका घ्यावी आणि म्हणून आपण काल मेसेज एका मेसेजवर सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आता आज जी इथं निर्णय होणार आहे ही पूर्ण जिल्ह्याला बंधनकारक आहे. इथं कोणी म्हणायचं नाही मग मी तिथं आलो नव्हतो आणि काय नव्हतो. आता ही भाषणबाजी आणि ह्याचा काय विषय नाही. इथल्या ज्या माणसानं काल आत्महत्येचा प्रयत्न केला त्याची ग्रामपंचायत बार्शीतली बघायला गेली आणि त्यांना तिथे गेल्यावर समजलं की ह्याची बदली माढ्याला झाली म्हणून त्याला सांगते ती तू माढ्यात आहे तिथं थांब. म्हणजे तुम्ही काय ह्या माणसाला जगू देणार आहे का मरू देणार आहे? आणि ज्या वेळेला शेवटचा फोन ज्या वेळेला आला म्हणजे त्या माणसाचा ज्या वेळेला लटकत होता त्यावेळेला त्या विस्ताराधिकाऱ्याचा फोन आला आणि फोन त्यांच्या घरच्या मुलीनं उचलला आणि कालवा बघून त्यानं त्या दुसऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याला फोन केला, त्यांच्या घरी काहीतरी गोंधळ चाललाय. म्हणजे तुम्ही माणसाचा जीव जाईपर्यंत त्याच्या मागं लागणार, इतकं कुठं प्रशासन बेफिकीर आणि बेईमान असतं का? आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा मी ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि ह्या घटनेमध्ये जे संबंधित अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय इथून पुढं कोणतंही कामकाज ग्रामपंचायत अधिकारी करणार नाही. आज संध्याकाळी आज संध्याकाळी इथून गेल्यानंतर आपल्या तालुक्यातले जे ग्रुप आहेत त्या ग्रुपला मेसेज टाका. प्रत्येक जी काय ग्रुप टी पी ओचा वेगळा ग्रुप आहे, ह्याचा ग्रुप वेगळा आहे, त्या बी डी ओचं तसलं ब्रॉडकास्ट आहे, प्रत्येकाला यायचं. साहेबाला नीट गुढीत अध्यक्षांनी सांगा तुम्ही ह्या पंचायत समितीचं आणि शासनाचं जर काय मेसेज टाकणार असलं तर फोन ब्लॉक करणार आहे म्हणून. आणि सगळ्यांनी आज आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सगळ्यांनी जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, टी पी ओच्या, घरकुलाच्या सगळ्या ग्रुपमधून एक्झिट व्हायचं. कुणीही फोनवरून पंचायत समितीला आणि प्रशासनाला कुठलाही मेसेज घ्यायचा नाही, मेसेज द्यायचा नाही. ही पहिली गोष्ट आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत झाली पाहिजे. त्यानंतर त्यानंतर जर बी डी ओ तसला व्हॉट्सअप त्या काय ब्रॉडकास्ट आहे आता ती प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल मेसेज जातोय, ती एकदा अध्यक्ष सचिवांनी त्यांना समज द्या की साहेब तुम्ही कृपा करून काय ह्याच्यावर तसलं ब्रॉडकास्ट आणि मेसेज काय टाकू नका, आमचा ह्या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे. त्यामुळं आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत तालुका अध्यक्षांनी आठ वाजता एक्झिट व्हायचं, कोण कोण राहिलंय बघून, आणि आपल्या आपल्या तालुक्यात मेसेज करा, कोणताही सगळ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडायचं आहे. त्यानंतर जी ह्या म्हणजे त्रास त्रासदायक आणि सध्या जी टॉपला चाललंय ही मुख्यमंत्री पंचायत राज अभियान, गावाचं अभियान आहे, गावाला काय काम करायचं ते करू द्या. ती मेसेजेस आपण नाही बघितला की ती एक्सेल शीट भरायला नको, काय नको. आणि आपण ग्रामपंचायत अधिकारी म्हणून ह्या अभियानावर पहिल्यांदा बहिष्कार टाकायचा, त्याचं काय सुद्धा करायचं नाही.
आता ही गुन्हा नोंद होईपर्यंत एवढं कामकाज करायचंय आणि जी आपण पाठीमागं पण चांगली मोठी आंदोलन केलेली आहेत, त्यामुळं फक्त जनतेचं पाणी पुरवठा, वीज बिल आहे एवढं टेम्पररी कामकाज करायचं. गुन्हा नोंद काय होतंय बघू आपण, दोन दिवस वाट. जर नाही झालं तर परत तालुका अध्यक्ष सचिव आपण ही घेऊन पूर्ण कामकाज बंद करायचं निर्णय घेऊ. पण लगेच असं निर्णय घेण्यापेक्षा दोन दिवस पोलीस प्रशासनाला वेळ देऊ, कारण गुन्हा नोंद करणं हे प्रशासन वेगळं आहे आणि आपलं प्रशासन वेगळं आहे. आपण ह्यांचं काय करणार आहे, आता व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलं त्यानंतर कुठल्याही टी पी ओला, बी डी ओला, विस्तार अधिकाऱ्याला, डेप्युटी सी ओला, सी ओला ग्रामपंचायतीचं दप्तर दाखवायचं नाही आणि ग्रामपंचायतीत येऊ पण द्यायचं नाही. त्यानंतर कोणत्याही बी डी ओच्या, पंचायत समितीच्या, गणाच्या, गटाच्या कोणत्या मिटिंगला जायचं नाही, कोणतं रिपोर्ट द्यायचा नाही, कुठल्याही त्यांच्या मेसेजला प्रतिसाद द्यायचा नाही. एवढी भूमिका आज आजपासून आपल्याला आताच्या या क्षणापासून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये जर काय कुणाचं दुमत असेल तर ती कृपा करून आता सांगा, म्हणजे आपल्याला एकदा इथं निर्णय घेतला की त्याच्यात कोणताही बदल आपल्याला करून चालणार नाही.
बोला, कोणाचा काय विरोध आहे का? बोला.
हां,
का असेल ते इथंच बोलायचं जागेवरच. इथून ब- झालं की हाय ते हाय.
कोणाचा काही विरोध नाही.
आहे सगळ्याचा
आहे, हा, सगळ्याचा पाठिंबा
पाठिंबा असेल तर हात वर करून एकदा होऊ दे.
हो, सगळ्याचा पाठिंबा आहे.
हात वर करून होऊ दे, सगळ्याला पाठिंबा आहे असं.
जाहीर पाठिंबा आहे. आणि ह्या असहकार आंदोलन करून दोषी अधिकाऱ्यावर गुन्हा नोंद होत नाही, त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आपलं ही काम बंद म्हणजे असहकार आंदोलन चालू राहील. आणि जर दोन दिवसात ह्याच्यामध्ये जर प्रशासनानं वरच्या लेवलनं काय येऊन जर चालढकल केली तर मग मात्र शंभर टक्के ग्रामपंचायतीचं कामकाज बंद करण्याचा निर्णय आपल्या सर्वांच्या सहमतीनं घेतला जाईल.
गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजेत. हा,
अध्यक्ष गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण पोलीस स्टेशन समोर बसून काय फरक पडतोय सगळेच.
ती प्रशासनाचा भाग आहे.
तुम्ही.
आता आम्ही ती पोलीस स्टेशनलाही संपर्क केलेला आहे. मी कालपासून इथं आहे. ते पेशंट शुद्धीवर आल्यानंतर त्यांचा जबाब घेऊन ती करते. ती जी काय प्रोसिजर आहे, जर आपल्याला वाटलं की ह्याच्यामध्ये चालढकल करायला लागले जाणीवपूर्वक प्रशासन, तर ह्याच्यापेक्षा जास्त ताकदीने येऊन आपण एस पी ऑफिसला आंदोलन करू. आणि काल ज्यांनी ज्यांनी हे असंच वरचीवर काय आहे म्हणून केलं होतं, की काल बार्शीची काय दहा प पंचवीस तीस लोक होती, त्या सगळ्यांच्या समोर मी ज्याला काय बोलायचं ती बोललोय.
त्याच्यामुळं तुमच्या सर्वांच्या पाठबळावर आणि सर्वांच्या विश्वासावर आपली संघटना कुठेही याच्यामध्ये मागं हटणार नाही आणि तुमच्या पुढं चार पावलं राहील. फक्त सर्वांनी कुणीही फितूर न होता, कुणीही प्रशासनाला म्हणजे संघटनेला बेईमान न होता या आंदोलनात शंभर टक्के सहभाग नोंदवायचा आहे अशी कळकळीची विनंती करतो. आणि पेशंट आपल्या सर्वांच्या, आपण जनतेचे सेवक आहे, जनतेचं चांगलं काम करतोय आणि म्हणून काल डॉक्टरनं सांगितलं होतं त्यांची खात्री नाही, तरी सुद्धा आज त्यांची परिस्थिती चांगली आहे आणि आपल्या सगळ्या ज्या जनतेच्या आशीर्वादानं आपण जनतेचं काम करतोय याच्यामुळं त्यांची निश्चितपणे चांगली प्रकृती सुधारणार आणि माणूस ठणठणीत होऊन परत आपल्या आंदोलनात सहभागी होणार. आणि त्या